नमस्कार शेतकरी मित्रांनो, krushi varta channelला आपण या ठिकाणी सबस्क्राईब करा किंवा त्या ठिकाणी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण कांदा उत्पादकांसाठी यावर्षीचा हा एक व्हिडिओ आपण तयार करतोय. आपण या ठिकाणी शुभम इंगळे यांच्या शेतावर आहोत आणि या ठिकाणी कांद्याचा प्लॉट तुम्हाला पाहायला भेटेल की स्प्रिंकलरवर आणलेला, पूर्ण 100% स्प्रिंकलरचा वापर करून हा कांद्याचा प्लॉट त्यांनी आणलेला आहे. याच्यामध्ये कांद्याच्याच प्लॉटमध्ये मध्यंतरी त्यांनी ठिबक टाकून पेरूची लागवड पण आत्ताच त्या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, एक आदर्श प्लॉट आहे. ह्या प्लॉटच्याबद्दल सांगताना मला या ठिकाणी आवर्जून सगळ्यांना सांगायचं आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जर आपलं जे रोप आहे ते रोप वापरताना चांगलं एक 55 दिवसाचं 60 दिवसाचं रोप जास्तीत जास्त आपण वापरलं पाहिजे. कांदा उत्पादनामध्ये सर्वात महत्त्वाच्या बाबी कोणत्या आहेत तर रोप आहे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आपण म्हणतो बीज शुद्ध असेल तर रोपसुद्धा चांगलं येऊ शकतं. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की सर्वसाधारण 2 महिन्याचं कांद्याचं रोप त्यांनी वापरलं होतं आणि त्याच्यानंतर 2 महिन्याची पुढची लागवड त्या ठिकाणी झालेली. आता हे रोप आपण पहा, मागच्या व्हिडिओत पण आपण पाहिलं की गादी वाफेवरचं रोप जर वापरलं तर सर्वात मोठा बेनिफिट काय होतो, तर ही जी मुळींची संख्या आहे, ही मुळींची संख्या जर आपण कांद्याच्या या शुभम इंगळेंच्या प्लॉटवर जर पाहिलं तर ही मुळींची संख्या जर आपण मोजली तर सर्वसाधारण एक 60-65पर्यंत मुळी ह्या कांद्याच्या रोपाला आहे. म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये रोप लागवड केल्यानंतर परत 2 महिन्याचे कांदे झालेत, म्हणजे जवळपास कांद्याचं वय 3.5 3.75 महिन्याचं कांद्याचं वय झालं असेल पूर्ण रोपाचं. आणि आज हिची मुळीची संख्या जर पाहिली, हिचा जारवा जर पाहिला आणि गाठ जर पाहिली तर एक चांगल्या पद्धतीची गाठ इथं तयार झालेली आहे. 1.5 ते 1.75 महिन्याचा हा प्लॉट आहे. आता अजून 2-2.5 महिन्यानंतर या ठिकाणी हा प्लॉट शेवटच्या टप्प्यामध्ये जाईल. पण तत्पूर्वी ही जी गाठ तयार होण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे तर गादी वाफेवरचं रोप आहे किंवा चांगल्या पद्धतीने रोपाचं संगोपन केलेलं रोप आपण त्या ठिकाणी वापरलं पाहिजे. हिची मुळी, ज्याची मुळी जास्त, ज्याची पांढरी मुळी जास्त, ज्याची तंतुमुळी जास्त, त्याचं त्या ठिकाणी जो घेर आहे हा 100% चांगला मिळणार आहे. त्याच्यासाठी घेर जर वाढवायचा असेल तर मुळी आपल्याला जगावं लागणार आहे. आणि बरेचसे शेतकरी काय करतात की स्प्रेइंग घेताना ह्या काळजी जी मुळी व्यवस्थापनाची ही काळजी त्या ठिकाणी घेत नाही. कांद्याचं शरीरशास्त्र जर आपण पाहिलं तर कांद्यामध्ये जितक्या पाती तितके घेर आपल्याला त्या ठिकाणी हे करतात. आता याच्यामध्ये आपण पहा 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, म्हणजे 9 पाती याच्यामध्ये या कांद्याच्या सर्वसाधारण प्रत्येक कोणतं जरी कांद्याचं रोप जर उपटलं तर याला सर्वसाधारण 9 पाती आहेत कांद्याच्या या प्लॉटमध्ये. म्हणजे जवळपास 9 पाती असल्यानंतर 8 घेराचा कांदा, एक चांगल्या 6 सेंटीमीटर 5.5 सेंटीमीटर व्यासाचा कांदा, एकसारखा कांदा आपल्याला या ठिकाणी 100% मिळणार आहे. आणि पातीची काळजी जर घेतली तरच कांदा चांगला आपल्याला त्या ठिकाणी मिळतो. पातीची काळजी घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर सर्वात महत्त्वाचं कांद्यामध्ये आपल्याला करपा आला आहे का किंवा फुलकिडा आला आहे का, हे आपल्याला त्या ठिकाणी समजलं पाहिजे. आणि ते समजण्यासाठी या ठिकाणी एक दोन खुणा आपल्या शेतकरी बांधवांना आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की सर्वसाधारण प्लॉटला आपण एकसारख्या नजरेने जर पाहिलं आणि प्लॉट जर एकदम चांगल्या पद्धतीने सेट झालेला असेल, पाती वाकड्या झालेल्या नसतील तर आपल्याला जास्त निरीक्षण करण्याची गरज त्या ठिकाणी भासत नाही. आणि या ठिकाणी ही जी पात आहे या पातीवर आपण पाहिलं असेल की 2 महिन्याचा पूर्ण स्प्रिंकलरवरचा प्लॉट आहे. कारण खास करून ह्या स्प्रिंकलरचा मी मुद्दा म्हणून उल्लेख करतोय की आज पावसाच्या खंडामध्ये मोठ्या प्रमाणात स्प्रिंकलरचा वापर शेतकरी वाढू राहिलेत. या गावामध्ये जवळपास 300पेक्षा जास्त स्प्रिंकलर या 2-1.5 वर्षामध्ये शेतकरी बांधवांनी घेतलेत. आणि याचा आपण जर उंची पाहिली ती आज 1.5-1.75 महिन्याचं या ठिकाणी कांद्याच्या रोपाची उंची जर आपण थोडंसं निरीक्षण जर केलं तर जवळपास 2 फुटाची उंची आपल्याला त्या ठिकाणी 1.5 ते 1.75 फुटाची उंची या ठिकाणी आत्ताच मिळालेली. आणि मग याच्यावरूनच आपण समजायचं आहे, कारण ह्या पातीतले अन्नद्रव्य सगळे खाली उतरणारे आणि मग कांद्याची फुगवण होणारी. आणि त्याच्यासाठी इथं महत्त्वाचं काय आहे की या पातीवर आपण जर एक निरीक्षण केलं, या पातीवर कुठंही तपकिरी रंगाचे किंवा राखाडी रंगाचे ठिपके याच्यामध्ये नाही आहे. म्हणजे 100% याच्यामध्ये जे फुलकिडा आहे हा फुलकिडा आज तरी या पातीवर त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट फुलकिडा ओळखण्याचं अजून एक माध्यम की शेंड्यापासून तर पातीच्या बुडखापर्यंत या ठिकाणी तपकिरी राखाडी कलरचे ठिपके आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात, ते याच्यावर आपल्याला दिसून येत नाही आहे. दुसरं एक महत्त्वाचं, जर करपा आला असेल तर काय होतं की फुलकिडा आला का 100% करपा येणार आहे. फुलकिडा आला तर करपा त्या ठिकाणी 100% येणार आहे. आणि करप्याचं लक्षण काय आहे तर करप्याच्या शेंड्यापासून या ठिकाणी हे जे कांद्याचं रोप आहे या शेंड्यापासून तर 3 कांडापर्यंत या ठिकाणी 3 कांडापर्यंत आपण पाहायचं आहे. आणि याच्यात जर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काळा एखादा तपकिरी कलरचा स्पॉट जर आला तर आपल्याला समजून घ्यायचं आहे की इथं 100% करपा त्या ठिकाणी कांद्याचा आलेला आहे. मग तो जांभळा करपा असू शकतो किंवा त्या ठिकाणी काळी भुरी बऱ्याच वेळेला आपल्याला कांद्याच्या प्लॉटमध्ये दिसून येते. आणि याच्यासाठी काळजी काय घ्यायची तर काळजी सर्वात महत्त्वाचं शेतकरी मगाशी शुभम भाऊंनी पण आपल्या याच्यामध्ये सांगितलं की साधे बुरशीनाशकं वापरा. आपण सुरुवातीलाच वापरतो की सुरुवातीला आपण फार जास्त तीव्रतेच्या बुरशीनाशकांकडे जातो आणि नंतर मग साधे बुरशीनाशकं वापरण्याचा प्रयत्न करतो, रिझल्ट आपल्याला मिळत नाही. आणि म्हणून आपण जे बुरशीनाशकं वापरतोय हे बुरशीनाशकं वापरताना अगदी M45 असेल, कार्बन डायबेन्झिन असेल, अशा बुरशीनाशकापासून आपण त्या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं आपलं प्रत्येक आठवड्याला निरीक्षण आपण घेतलं गेलं पाहिजे. 2 हातामध्ये सर्वसाधारण 2 हातामध्ये आपण 3.5 फुटाचं अंतर असतं तर 2 हातामधले याच्यामध्ये जर आपण प्लॉट पाहिला या प्लॉटमध्ये सर्वसाधारण 2 हातामधले जे 10 ते 12 झाडं आहे या 12 झाडांचं निरीक्षण आपल्याला करायचं आहे. आणि याच्यामध्ये मग आपल्याला थ्रिप दिसतोय का, फुलकिड्याचा अटॅक दिसतोय का, माव्याचा काही अटॅक दिसतोय का, त्या ठिकाणी करप्याचं एखादं झाड दिसतंय का, अशा पद्धतीचं आपल्याला निरीक्षण आपलं त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी पुढं जाऊन या जो कांदा आहे या कांदा पिकाचं संगोपन करणं त्या ठिकाणी सहज शक्य होणार आहे. आणि कांद्याचं निरीक्षण घेताना हे सकाळी सर्वसाधारण 10च्या 9च्या आतमध्ये शक्यतो शक्य होत असेल तर 7 ते 8मध्येच आपण आपलं कांद्याचं निरीक्षण त्या ठिकाणी घेतलं गेलं पाहिजे. यावर करपा आहे का, फुलकिडा आहे का, आणि त्याच्यावरून आपलं स्प्रेइंग तात्काळ आपलं झालं पाहिजे. जर वातावरण ढगाळ राहिलं, बुरशीनाशक आणि त्याच्यामध्ये एखादं साधं कीटकनाशक, मग टाटा बिडासारखं कीटकनाशक आपण घेऊन आपली स्प्रेइंग त्या ठिकाणी घेतली गेली पाहिजे. जर कांद्याला त्या ठिकाणी वाढ कमी असेल, पाणीचा झटका बसन असं वाटत असेल तर आपण शेवटच्या कालावधीमध्ये 05234 असेल किंवा 0050 असेल असे जे अन्नद्रव्ये विद्राव्य खतं हे आपण त्या ठिकाणी स्प्रेइंगसाठी वापरले पाहिजे. सर्वात महत्त्वाचं कांद्यामध्ये तुमचं निरीक्षण महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी या शेतकऱ्यांनी आपण जर पाहिलं की स्प्रिंकलरचा वापर इथं केलेला आहे. स्प्रिंकलरचा वापर केल्यामुळं की पावसाचं पडणारं पाण्यासारखं जो काही पाणी ते त्या प्लॉटला मिळतं आहे, पाण्याचा निचरा चांगला होतो आहे आणि शिवाय त्या ठिकाणी पाणी साचून राहत नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की कांद्यावरचा जो फुलकिडा आहे याचं किंवा करपा आहे या रोगाचं सुद्धा त्या ठिकाणी 100% नियंत्रण आपल्याला होतं. म्हणजे कांद्याला जर आपण 4 स्प्रेइंग घेणार आहे तर तिथं आपले 1 ते 2 स्प्रेइंग आपल्याला कमी करता येऊ शकतात, स्प्रेइंगवरचा खर्च कमी करता येऊ शकतो. हा एक मोठा बेनिफिट याच्यामध्ये भेटतो आहे. आणि वापसा कंडिशन या प्लॉटमध्ये जर आपण पाहिलं की जमीन इतकी भुसभुशीत आहे की आजसुद्धा आपण प्लॉटमध्ये थोडंसं प्लॉट जर उकरून पाहिलं तर चहाच्या पावडरसारखा या ठिकाणी भुकटी आपल्याला दिसते. अशा पद्धतीचं वापसा कंडिशन कांद्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी राहत आहे. म्हणून शेतकरी बांधवांनी अशा पद्धतीचं जर मॅनेजमेंट केलं आणि स्प्रिंकलरचा वापर जर जास्तीत जास्त केला तर कांद्याचा उत्पादनाचा खर्च आपल्याला त्या ठिकाणी 100% कमी करता येऊ शकतो. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पहा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत सुद्धा पोहोचवा असं आवाहन करतो. मी निलेश बिबवे, तालुका कृषी विभाग, नेवासा. धन्यवाद.